नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर 2 दिवस झाले, 2-3 दिवस झाले तसा व्हिडिओ नव्हता, कारण मी गेले होते नाशिकला कामानिमित्ताने. मुलांना पण भेटून आले, मुलं नाशिकला आहे त्यामुळे त्यांना पण भेटून आले. त्यामुळे मग व्हिडिओला वेळच नाही मिळाला. तिकडे गेल्यानंतर काही व्हिडिओ वगैरे नाही काढले. आणि जे आपलं बागाचं काम आहे ते पण चालू आहे. त्या दिवशीच गेलो होतो तेवढंच काम केलं आहे. 3 एक सर जे आहे ते कटिंग केलं आहे. आज पण परत गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवेनच किती कटिंग केलं आहे काय. तर हे बघा, आपली जी मका आहे त्याच्यामध्ये आता बिट्ट्यांमध्ये दाणे भरायला सुरुवात झाली आहे. हे बघा, छोटे छोटे आता बिट्टे जे आहे ते दाणे भरायला सुरुवात झाली आहे. मका पण एकदम मस्त झाली आहे. तर पांढरीतली जी आपली गावाजवळची जी मका आहे ती तुम्हाला दाखवणं झाले नाही, एखाद दिवशी मी गेले तर दाखवेनच. तर इकडे आलो आहे चारा कटिंग करायला. बोकड पण आलेली दोघं पण. तर सोयाबीन पण आता थोडी थोडी सुकायला लागली आहे. पाऊस नाही आमच्याकडे, 4-5 दिवस झाले तसं पाऊस उघडलाय. काट्याची फांद्रे. अरे बघा, यांना आता सोडलंय त्यामुळे चांगले चरत आहे. मध्येच काटे पण. तर पूर्ण झालंय आता कट करून. हे बघा एवढं पूर्ण, फक्त ही साईड आहे तीच राहिली कट करायची.
तर मग नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर आता आपले हे बोकड बघा, दोघांमध्ये भरपूर झाले, जवळून दाखवणे तर वजन वाढ वगैरे चांगली होऊ राहिली. आणि आपण चारा कटिंगला आल्यावर त्यांना घेऊन येतो. सकाळी दाणे वगैरे खाल्ले आणि एकदम चांगल्या पद्धतीने त्यांची वाढ
त्याचे केस वगैरे पण मस्त असे मुलायम झाले.
मुलायम होत आहे, कारण की त्याला आपण मल्टीस्टार वगैरे चालू आहे त्यांना दोघांना पण, लिव्हर टॉनिक, मल्टीस्टार, त्याच्यामुळे त्याचे व्यवस्थित होते.
चाल इकडे.
आणि हा पण याची पण हाईट वगैरे चांगली आता आणि वजनात पण फरक झाले.
याची हाईट वाढते.
त्यांचे वजन पण बघितले, वजन पण चांगल्या पद्धतीने वाढतं. तर हळूहळू हळूहळू दिवाळीपर्यंत ते चांगल्या पद्धतीने तयार होऊन जाते. तर असं सोडल्यानंतर झाडपाला वगैरे खात्या, मोकळे राहते, त्याच्यामुळं त्यांना काही अडचण नाही. दिवाळीपासून आपली शेळीपालनाला सुरुवात होऊन जाईल. प्रत्येक वेळाच सांगितलं, परतही तेच सांगतोय की ज्या गोष्टीची मार्केटमध्ये डिमांड जास्त आहे आणि उत्पन्न कमी, ती एखादी जरी गोष्टी करायचा प्रयत्न करा, जेणेकरून जेवढे दिवस चालेल तेवढे दिवस, एक 5 वर्ष 10 वर्ष, त्याच्यानंतर कॉम्पिटिशन जरी वाढलं तरी अडचण नाही, तोपर्यंत आपण भरपूर त्या कामात पुढं जाऊ. आजच सुरुवात करा हळूहळू
ब्रीडर मोठा घेण्यापेक्षा छोट्यापासूनच
आणि ब्रीडर छोटेपासून सुरुवात करा. मोठे ब्रीडर घ्यायला गेल्यानंतर पैसे जास्त लागतात, त्याच्यामुळे छोटे ब्रीडर घ्या आणि शेळी पालनात नक्की उतरा, कारण की हा व्यवसाय शेतकरीच करू शकतो. त्याच्याकडे जमीन आहे, पाणी आहे आणि कमी भांडवलाचा व्यवसाय. आणि हळूहळू हळू त्याचे रेटचा ग्राफ तो बघितला, तो वाढतच चालला आहे दिवसेंदिवस. एकदम चांगल्या पद्धतीने जर त्याच्यात काम केलं तर नक्की आपल्याला त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने हे होणार आहे. त्याचा प्रॉब्लेम काय होऊ राहिला की शेतकऱ्याचा प्रॉब्लेम असतो. एखाद्या 10 शेतकऱ्यांनी एखादी नवीन गोष्ट केली की तीच बाकीच्यांनी जर त्याच्यात त्यांना परवडलं तर बाकीच्यांनी तेच करायचं. त्याच्यामुळं त्याचे खूप म्हणजे हे वाढून जातं प्रोडक्शन आणि त्याच्यामुळं त्याचे रेट कमी होते. त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं. आता दुधाच्या बाबतीत तेच झालं, दुधाचे रेट म्हणजे दुधाचं प्रोडक्शनच खूप वाढलं, त्याच्यामुळं दुधाचे रेट कमी होऊन चालले दिवसेंदिवस. आता शेतकऱ्या बघायला गेलं तर दुधामध्ये फक्त शेतकऱ्याचा लॉस होतोय, खाद्य कंपन्यांना पण भरपूर पैसे भेटत आहे. त्याच्यानंतर डेअरीवाल्यांच्या परिस्थिती सुधरू राहिल्या, जे दूध कलेक्शन करतात त्यांचे, प्लस डॉक्टर जे वेटरनरी डॉक्टर त्यांना पण चांगल्या पद्धतीचं, त्याच्यात फक्त शेतकऱ्याचाच त्याच्यामध्ये प्रॉब्लेम होऊ राहिला. त्याच्यामुळं त्याच कॉम्पिटिशनमध्ये नका लागू की जिथं सगळेच लोक तेच करू राहिले. थोडं काहीतरी बदल करायला शिका, जेणेकरून आपल्याला त्याच्यापासून चांगला प्रॉफिट मिळेल. आता जर बघायला गेलं तर जोड व्यवसाय जो आहे तो जोड व्यवसाय ह्या स्वरूपाचा पाहिजे की त्या जोड व्यवसायामधून जे शेतीला लागणारं भांडवल आहे ते भांडवल आपलं निघालं पाहिजे. प्लस जे जोड व्यवसायात आपण लावणारे जे भांडवल आहे ते आपल्याला त्याच्यातून निघालं पाहिजे, तर ते शेतीतून जे उत्पन्न निघणार ते आपल्याला भेटणार आहे. अशा पद्धतीत जर तुमचा जोड व्यवसाय असेल, मग तो गायपालन असेल, तुम्हाला त्याच्यात जर अशा पद्धतीचे गणित बसत असतील तर 100% ते करा, प्रॉब्लेम तो नाही. पण जर नसेल बसत तर मग तुम्ही तो व्यवसाय करणं बंद करा. थोड्या दिवसामध्ये त्याचे बाकीचे सगळ्याचे याच्यातले पैसे त्याच्यात गुंतवायचे, तर हे पण चुकीचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आता आपण शेळी पालनाचं काम ज्यावेळेस करू त्यावेळेस तुम्हाला प्रॉपर सगळ्या गोष्टी दाखवू.
घरी आले तर ते दोघं पण घरी आले, मस्ती चालली त्यांची. हे बघ, शेजारी आमचे त्यांचा ट्रॅक्टर आणलेलं आहे त्यांनी लावून दिलं इथे या बाजूला. आणि हे बघ, गायन आज लवकरच बाहेर सोडलं. आम्हाला डाळिंब मध्ये जायचं आहे, त्यामुळे पटपट कामावरून घेतोय सगळं. गायामध्ये सोडलेलं आहे. हे चारा पण आणून टाकलाय, लगेच कुट्टी करायची चाऱ्याची. चाऱ्याची लेंथ बघा खूप वाढली आहे मस्त. आणि हे बघ कालवडीला दूध पाजायला बाटली आणली, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, दुधाची तिची बाटली. तर आम्हाला जायचं आहे तिकडे. हे बघा अजून शेण बाकी काढायचं. अरे बघा आज झाली इव्हनिंग आणि इव्हनिंगच्या टायमिंगला खिल्लारला आणि गोऱ्याला बाहेर सोडलं, म्हणजे खायला बांधले बाहेर, त्याला तिकडे याला बांधले आणि तिला याला बांधलेलं आहे. तर बाहेर चरायला खूप झालेलं आहे, त्यामुळे मग असं थोडं थोडं बाहेर बी त्यांना काढतो असं 4-5 दिवसातून. हे बघा हा पण लगेच आला बाहेर मागे मागे. तसं तो एक नवीन आणलेला आहे, तो एवढा आमच्या मागे मागे नसतो, याला सवय लागलेली त्यामुळे हा जास्तच मागे मागे येतो. तर चला डाळिंबात पण जायचं आहे तुम्हाला, तिकडे गेल्यानंतर दाखवते. त्यांचं चालू आहे चारा पाणी ते एकीसाठी. तर चला जाऊ आपण डाळिंबामध्ये.
मित्रांनो जय शिवराय. तर आता आपल्या बागाची जी कटिंग चालू होती, जी तुम्हाला मागच्या 2-1 व्हिडिओमध्ये दाखवली, त्याच्यावरती 2-3 कमेंट्स आल्या की बांबू तुम्ही लागवडीच्या वेळेस लावले होते का? तर नाही, बांबू आपण आत्ता लावले. त्याच्यानंतर जे मेन खोड आहे, मी जे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की जे खोडं स्ट्रॉंग आहे ते खोडं आपण पकडून घेतले की आणि एक खोड पद्धतीचं आपले डाळिंबाची त्याच्यानंतर व्हरायटी भरपूर वेळा सांगितली, सुपर भगवा म्हणून व्हरायटी आहे. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कळ्या पण दाखवल्या होत्या की ज्या हिरव्या म्हणजे भगव्या कलरच्या होत्या, सोलापूर लाल आणि सोलापूर भगवा या दोन पद्धती, या दोन व्हरायटी आहेत. तर जी सोलापूर लाल आहे त्याची जी साईज आहे ती कमी आहे, त्यामुळं आपण ती नाही लावता आपण ही लावली. झाडं तुम्ही बघू शकता आता एकदम चांगल्या पद्धतीने जीच फांती, आता इथं पण एक फांती तुम्ही इकडं बघा, हे बघा एक पद्धतीची एक खोड धरून घेतलं, बाकीची कटिंग तिथून पुढं मेन ब्रँचेस इथं आल्यानंतर शेंडा स्टॉप अशा पद्धतीने चाललं.
कॅरेटमध्ये लगेच काटे पण गोळा करतोय.
वेस्टेज जे आहे ते वेस्टेज काढून लगेच बाजूला टाकून द्यायचं, कारण की त्याचे ते काटे वाळल्यानंतर लागतं. हे सगळं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर अशा पद्धतीने आपण बागाचं आता काम जवळपास भरपूर आहे. कसल्याही प्रकारची माहिती नाही आहे, नव्हती, पण जसं जसं काम चालू केलं तसं तसं माहिती भेटत गेली, पाहून घेतलं आणि त्याच्यानुसार मग आपण आता हे काम चालू केलं आहे. जर काम सुरू केल्यानंतर ॲटोमॅटिकली माहिती होत चालती, कारण की मोबाईलवर पण भरपूर पद्धतीनं व्हिडिओ येतात, त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला चांगल्या पद्धतीची माहिती भेटते. प्लॉटवर गेलो, प्लॉट पाहिले, एक खोडचे पण प्लॉट पाहिले, जे मधलं अंतर आहे ते कमी असल्यामुळे झाडांची संख्या जास्त बसती, फळं स्ट्रॉंग येते, कारण की आणि मेंटेन करायला सोपं जातं, औषध वगैरे ते गर्दी कमी असल्यानंतर मध्ये परत होस तर थोडा टाईम म्हणजे प्रॉब्लेम आहे. एकदा तुमचं खोड जर पक्का झालं, चांगलं झालं, तर त्याच्यानंतर काहीच अडचण येत नाही, थोडा वेळ लागतो पण मग चांगली गोष्ट आहे. 10 वर्षाची व्हॅलिडिटीचं झाड आहे डाळिंब, त्याच्यापैकी कधी ना कधी मार्केट, जसं या वर्षी आता डाळिंबाला भरपूर मार्केट होतं, ज्यांनी चांगले कष्ट करून डाळिंब पिकवले होते तर त्यांना चांगल्या प्रकारे त्याचा फायदा झाला. तर अशा पद्धतीने आपल्याला एक 4-5 एकर ज्या ज्या शेतकऱ्याला क्षेत्र आहे त्यांनी एखादा एकर तरी कुठला तरी बाग लावा, ज्याची व्हॅलिडिटी 10-15 वर्षाची, जेणेकरून आपल्याला कधी ना कधी त्याचा बेनिफिट होतोच आहे.
बघा निघालो आम्ही घरी आता. संध्याकाळचे 6:30 वाजले. घरी जाऊन अजून दूध वगैरे पण काढायचं गायचं आणि जी खिल्लार बाहेर बांधलेली तिला पण आतमध्ये घ्यायचंय. तर निघालोय आम्ही. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.